दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update 3 ऑक्टोबर 2024. सकाळची स्थिती, उजनी धरण हे 109.91% अशा स्थितीमध्ये आहे आणि धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा काल सायंकाळी रात्री 15,000 क्युसेक इतका करण्यात आला आणि आज सकाळी तो 10,000 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. उजनी धरण क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे 111 टक्क्याच्या उंबरट्यावर आहे. पण केवळ आता पाणी साठवण करण्याकरता तिथे क्षमता नाही आहे, त्याकरता भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जातं आहे. दौंडजवळची जी आवक आहे ती 6677 क्युसेक इतकी आहे. आज उजनी जलाशयावर 5 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण 511 मिलीमीटर पाऊस उजनी धरणावर झालेला आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा 122.54 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 58.88 TMC इतकं आहे. धरणामधून अद्यापही सीना माढा योजनेकरता 35 दहिगाव योजनेतलं जे पाणी होते बंद करण्यात आलेलं आहे. याचबरोबर सीना भीमा जोड कालवाही बंद करण्यात आलेला आहे. मुख्य कालव्यामध्ये 500 क्युसेकने केवळ पाणी सोडलं जात आहे. वीज निर्मितीकरता 1600 क्युसेक तर सांडव्यामधून 10,000 क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.